नमस्कार, मी अमोल तोरणे, NavaRashtra मध्ये आपलं स्वागत. आपण ज्या बारामती तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी मतमोजणी सुरू आहे त्या बारामती शहरातील जिल्हा क्रीडा संकुलाच्या ठिकाणी आहोत. या ठिकाणी सकाळी दहा वाजल्यापासून मतमोजणी सुरू झालेली आहे. तसं बघायला गेलं तर राज्याचे दिवंगत नेते आणि दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनानंतर आज तेरावा दिवस आहे. तसं बघायला गेलं तर बारामती परिसरातील, बारामती तालुक्यातील जनता अद्याप देखील त्या दुःखातून सावरलेली नाहीये. कारण आपण बघतोय की घरातील कर्ता पुरुष गेल्यानंतर ज्या पद्धतीनं ज्या परिवाराची ज्या अवस्था होती तशी अवस्था ह्या बारामतीकरांची झालेली दिसून येत आहे. खरं तर अजितदादांचं अकाली निधन या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीच्या दरम्यान ते प्रचारासाठी येणार असतानाच अचानक काळाने घाला घातला आणि दुर्दैवाने त्यांचं अपघाती निधन झालं. खरं तर आज मतमोजणी सकाळी दहा वाजता सुरू झालेली आहे. कारण नेहमी जर बघितलं तर नेहमी या मत कुठल्याही मतदान केंद्रामध्ये निवडणुकीचा पहिला निकाल जाहीर झाल्यानंतर जल्लोष कार्यकर्त्यांचा असतो, गुलालाचा जल्लोष असतो, फटाक्यांची आतिषबाजी असते. मात्र तशा पद्धतीनं कुठल्याही प्रकारची आतषबाजी या ठिकाणी दिसून येत नाहीये.
त्रेसष्ट वडगाव निंबाळकरची मतमोजणीची फेरी पावणे दोन वाजता सुरू होईल.
तसं बघायला गेलं तर गुणवडी जिल्हा परिषद गटातून शुभांगी कचर शिंदे या राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी झालेले आहेत.
त्यामुळं गेटवरून त्यांना पावणे दोन वाजता वडगाव निंबाळकर आणि वडगाव निंबाळकर गणातील एकशे पंचवीस बोरगाव आणि एकशे सव्वीस वडगाव निंबाळकर यांना पावणे दोन वाजता मतमोजणीसाठी यांना आतमध्ये सोडा.
सर्व राष्ट्रवादीचे उमेदवार जे विजयी होण्याच्या मार्गावरती आहेत. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसने शिरसुफळ आणि सुपा या पंचायत समिती गणासाठी भारतीय जनता पक्षासाठी दोन जागा सोडलेल्या होत्या. त्यामध्ये सुपा गणातून उज्ज्वला पोपट खैरे या पंचायत समिती गणातून भाजपच्या उमेदवार विजयी झालेले आहेत आणि शिरसुफळ पंचायत समिती गणातून भाजपचे जे नेते आहेत बाळासाहेब गावडे यांचे चिरंजीव अनिकेत गावडे हे विजयी झालेले आहेत पंचायत समिती गणातून. आणि त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या ज्या जिल्हा परिषद गटातील गुणवडी गटातील ज्या उमेदवार आहेत त्या शुभांगी कच्चर शिंदे ह्या विजयी झालेल्या आहेत. तर गुणवडी सुपा गण सुपा पंचायत समिती गटातून पल्लवी प्रमोद खेत्रे ह्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार विजयी झालेले आहेत. तर काराटी गणातून आहेत, पंचायत समिती गणातून श्यामल सुनील वाबळे हे या विजयी झालेले आहेत, त्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार आहेत. आत्ताच पंधरे गटातील जिल्हा परिषद गटाचा निकाल जाहीर झाला. यामध्ये मंगेश प्रतापराव जगताप हे जवळपास दहा हजार तीनशे पंचवीस मतांनी विजयी झालेले आहेत. त्यानंतर पंधरे गणातून किरण शामराव तावरे जे आहेत ते आठ हजार पाचशे पंधरा मतांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार विजयी झालेले आहेत. तर आतापर्यंत तसं बघायला गेलं तर राष्ट्रवादी काँग्रेसचं जे आहे तेच नेहमीप्रमाणे अपेक्षेप्रमाणे पारडं जड दिसतंय आणि जड राहणार हे यामध्ये शंका नाही, कारण तशी परिस्थिती दिसते. तसं वास्तविक पाहता परवा मतमोजणी झाली, या मतमोजणीमध्ये अंदाजे चोपन्न टक्के मतदान बारामती तालुक्यातून झालं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी. मात्र तसं बघायला गेलं तर कुठल्याही पद्धतीचं अजितदादांचं निधन झाल्यामुळं कुठल्याही पद्धतीची मोठी सभा झालेली नाही, कारण राष्ट्रवादी काँग्रेसने जाहीर केलेलं होतं की आम्ही कुठलीही सभा घेणार नाही, आम्ही प्रचार करणार नाही, फक्त वैयक्तिक मतदारांच्या गाठीभेटी उमेदवारांनी घेतल्या आणि पूर्ण पड पडसाद देखील मतमोजणी मतदानामध्ये दिसून आलं. आज मतमोजणीवरती देखील तेच शोकाचं वातावरण आहे, शोककळा पसरल्याचं दिसतंय. आज फक्त या ठिकाणी पोलीस कर्मचारी आणि जे निव आणि महत्वाचं म्हणजे आतमध्ये निवडणूक मतमोजणी सुरू असताना त्या ठिकाणी उमेदवारांचे जे तसं प्रतिनिधी असतात मतमोजणीच्या ठिकाणी, त्या ठिकाणी तीन ते चारच फक्त मतमोजणीसाठी जे प्रतिनिधी आलेले आहेत, त्यामुळे एवढी शोकाकुल परिस्थिती या मतमोजणी केंद्रामध्ये दिसते. आता थोड्या वेळानंतर इतर मतदान इतर जिल्हा परिषद गट आणि पंचायत समितीचे गण देखील त्याचा निकाल बाहेर येणार आहेत. नेहमीप्रमाणे अपेक्षेप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसचेच सर्व उमेदवार विजयी दिस होतील असा अंदाज एकंदरीत नेहमीप्रमाणे येतोय. त्यामुळं शोकाचं जे हे वातावरण आहे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जे जिल्हाध्यक्ष आहेत संभाजी होळकर यांनी त्यांनी काल जाहीर केलं होतं की आमचे कुठलेही उमेदवार किंवा प्रतिनिधी जल्लोष करणार नाहीत. निवडणुकीचा संपूर्ण निकाल जाहीर झाला झाल्यानंतर ज्या ठिकाणी क्रीडा विद्या प्रतिष्ठानचं जे विद्या प्रतिष्ठान आहे त्या ठिकाणी दादांचा अंत्यविधी झाला होता, त्या ठिकाणी सर्व उमेदवार आणि पदाधिकारी जाऊन त्या ठिकाणी दादांचं दादांचं त्या ठिकाणी त्या ठिकाणी जाऊन अंत्यदर्शन घेणार आहेत आणि नंतर आपापल्या मतदारसंघात ते जाणार आहेत, असं स्वतः राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष संभाजी होळकर यांनी जाहीर केलेलं आहे. खरं तर अजितदादांची अजितदादांचं निधन झालेलं ही जनता मात्र विसरू शकत नाही, एवढी शोक या शोककळा या ठिकाणी पसरलेली दिसून येते. त्यामुळं या निव मतमोजणीनंतर उमेदवार जे आहेत ते काय प्रतिक्रिया जाहीर करतात, कशा पद्धतीने ते माध्यमांशी बोलतात हे थोड्या वेळानंतरच आपल्याला पाहायला मिळणार आहे. अमोल तोरणे, NavaRashtra, बारामती. धन्यवाद.